गाईज, कसे आहेत तुम्ही? I hope तुम्ही सगळे बरोबर असणार. आणि आज आम्ही चाललो बाहेर आणि
दे दे, बस झाले. आज आम्ही चाललो सीवूडला फिरायला, कारण की आज मामाचा बड्डे म्हणून मामा पार्टी देणार आहे आम्हाला सीवूडला. तर चला, भेटू नंतर. आता आम्ही चाललो, निघलो म्हणजे आणि याला आम्ही याला नाही घेऊन जातो, रडतोय. तर चला, भेटू पुढं. तर आता आम्ही चाललो तिकीट काढायला आणि मामा येते गाडी पार्किंग करून. तर आता पोचलो आम्ही सीवूडला आणि बघा, हा डायनोसॉर बघा गाईस. काहीतरी बनवतं इथं, गेम, काहीतरी गेम्सचा बनवतात. चलो, नंतर येऊ बघायला मग. आता बघा गाईस, कसला सही वाटते ना. तर आता आमचा जस्ट प्लॅन झाला मूवी बघायचं, कारण की अजून काही ओपन पण नाही झालं म्हणून. IMAXमध्ये पुष्पा मूवी बघायला डबल. ही लोक चाललीत सुसूला आणि आम्ही वेट करतो. अजून ओपनच नाही झाला, शायद क्लिनिंग वगैरे चालू आहे म्हणून टाईम आहे थोडासा. मग जाऊ, बघूया IMAX पण कसं आहे. तर आता मी जस्ट एंटर केला आणि बघा काय कसलं सही
स्टार्टअप ड्रीम को रीस्टार्ट किया
IMAX.
ताकि मैं ये सीख
कोणच नाही गाईस, फक्त एक जण आहे बसलाय.
तो पूरा करके
कोणच नाही, फक्त आम्ही.
करो पूरे अपने इरादे, अपनों से किए सभी वादे. SBI life, अपने लिए, अपनों के लिए. This is
guys, याची स्क्रीन बघा ना, कसली भारी आहे. लांबची दाखवते तुम्हाला.
This is where legends are born.
Screen बघा गाईस, कसली आहे. IMAX तुम्ही बी या बघायला. तर झाली मूवी आता स्टार्ट. डबल बघू मज्जा, मनच नाही भरलं म्हणून डबल आलो. आता जस्ट इंटरव्ह्यू झाला आणि आम्ही बाहेर आलतो सर्वजण. मूवी बघायचं असं काही खास प्लॅन नव्हता, बट मामाने डबल आणली, आम्हाला डबल बघायचं मन झालं म्हणून. आज मामाचा बड्डे, विश करा मामाला कमेंटमध्ये सर्व हॅपी बर्थडे. तुम्ही पण या पुष्पा मूवी बघायला, जाम भारी मूवी आहे. आणि इथं खाया पियाचं जाम महाग आहे, चुकून बी नका येऊ इथं खायला सीवूडमध्ये. गाईस, ही बघा कशी अर्पण करते, केवढं शिस्त बघा. ये पकडते, ये लवकर लवकर पकडते ना.
पुष्पा 3. आता फायनली मूवी संपली गाईस. मामा बी ब्लॉगच काढतोय. मिनी ब्लॉग येईल फर्स्ट आपला, नंतर मग मोठा ब्लॉग टाकेन मी यूट्यूबला. ओके, संपली. आणि छोटी बघा, तुम्हाला खाली दाखवते ती कशी झोपली. ही झोपले बघा गाईस.
झोपायला आले काय? हा.
झोपायला आले गाईस. पैसा बरबाद.
फुकटचं 300 रुपये घालवलं माझे.
सांगते काय. चलो गाईस, नीचे मिलते फिर बाय. तर आता आम्ही आलो काहीतरी खायला बघायला. इथं व्हेज बघत होतो, पण काय असं खास व्हेज मध्ये आहे ना त्यांच्या. तर बघतो आता पुढं काहीतरी. मामीचं बसली ना इथं कुठेतरी. आता आम्ही घेतले chilli garlic noodles. Chilli garlic noodles आणि पुढं बघतो ना आता काहीतरी दुसरा. तर आता आपली ऑर्डर आली गाईस. यो बघा गाईस. तर आता मामाने आणलं आईस्क्रीम, बर्गर आणि फ्राईज.
काय बोलू?
त्यांचं तोंड बघा गाईस.
हं?
तर चला खाऊ.
तो अजून आला नाही तुला.
चक्कर डोक्याची. आमचं खाऊन वगैरे झालं आणि आता आम्ही फिरतो. आणि खालचा व्ह्यू बघा गाईस. तो सकाळी दाखवलेला बघा तुम्हाला. म्हणजे हाईट नाही म्हणून मी दाखवू नाही शकत, म्हणून काल असा बघा. तर मग आता फिरू आणि मग निघू घरी जायला. आणि सुवनला बघा गाईस. पिलू इथं बघ, त्याला डायनासॉर आवडतं, म्हणजे त्याला सर्वच आवडतंय. काय पिलू तो काय आहे? काय आहे तो? तू नाही मग कोण आहे तो? नुसता बडबडत असते. मला याची भाषा काही कळत नाही, तुम्हाला पण कळणार नाही. जर कळले असेल तर सांग, कळले असेल तर. तर गाईस आम्ही वरती टॉईस बघायला गेलतो. याला एवढं महाग महाग ना गाईस, 3-3 4-4 हजारचं एक एक टॉईस होता. काय बोलतो. आणि एवढं जिद करत होता ना, घे घे गेम घे म्हणून. आम्ही पळालो तिथून. याला बोललो ये नाही तर नको येऊ. मग आला आमच्या पाठी गपचूप. नाही मामी. आणि एक हॉट व्हील्स कितीला असेल सांगा गाईस. कितीला होती मामी? कितीला होती? सगळ्या 899 ला होत्या. सगळ्या सगळ्या किती म्हणजे सगळ्या तरी एक का दोन फक्त 1000 रुपये नाही. आणि एवढं एवढं हॉटेल्स माहिती ना, एवढं एवढंच असतं ना त्या. तर चला मग आता निघू आम्ही इथून. बाकी फिरलो, याच्या मागं पक्का टाइमपास घालवला आहे. तर आता चाललो आम्ही घरी आणि यो पोराला मस्ती करताय. तर काय, आता आम्ही चाललो घरी ट्रेनमध्ये बसलो. आणि बघा इथं तोंड पांबलंय. आता तुम्हाला एक सांगू, तिथे ट्रेन मध्ये थांबा केस.
मार दीदीला, दीदीला मार बाबू, दीदीला मार, मार चावते ने.
तर आता मामा आला गाडी घेऊन. बघा, एकदम प्रिन्सेस ट्रीटमेंट भेटलं, दरवाजा बिरवाजा उघडून.
ये बाबू ये.
सोहन रडतोय. तर आता आम्ही चाललो ड्रेस चेंज करायला आणि एक नमुना भेटलाय जो गाडीच काढत नाही गाईस. बघा.
काय बोला त्याचं? उसका जाएगा इधर से गाड़ी.
अरे आराम से जाएगा, लेकिन तुम्हाला थोड़ा पीछे ले.
काय बोलायचं त्याला सांग. तर आता पोचलो आम्ही घरी. पप्पाला बघा.
पप्पा आला पेंटिंग करून.
पप्पा पेंटिंग करायला गेलता मावशीकडे. चलो, मम्मी सन को देखते हैं किधर है. गाइस, जर तुम्हाला माझा हिंदीमध्ये ब्लॉग पाहिजे असेल तर सांगा. मैं हिंदी में भी बात कर लेती हूँ थोड़ा थोड़ा सा, नहीं थोड़ी थोड़ी सी. <laughs> चलो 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 चलो. उघड दरवाजा. अरे झोपले. सोना तो हमें चाहिए क्योंकि हम जल्दी उठे थे, फिर सो तो ये लोग रहे. तर आता घेतला केक कट करायला.
निघाला तो पुष्पा.
करा केक.
Happy birthday to you. Happy birthday. Happy birthday. Happy birthday to you.
फूक बी मारायचं असतंय, फुकच नव्हतं आले. काय बोलायचा.
ओ मम्मी, आवाज येतोय.
तर तुम्हाला आज जेवणाचा मेन्यू दाखवते, आईने काय काय बनवलं आहे हाताशी आईच्या मामासाठी. यो आहे फ्लावर भात, कोशिंबीर, पापड, अजून इथं पुरं आहे. इथं काय आहे यो? यो गाजर हलवा आहे, तिथं छोले आहेत आणि इथं बर्थडे बॉय आहे. तर आता काम वगैरे करतून सर्व नीट म्हणजे झालं. आमच्या भांड्या भांड्या घासल्या मामीनी, मामीनी भांड्या घासल्या आणि बडबड बडबड. जर तुम्हाला व्लॉग आवडला असेल तर लाईक ठोका, कमेंटमध्ये सांगा कसा होता व्लॉग आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye, thank you for watching. Over acting आवडले असेल तर लाईक करा.